नमस्कार, आज आपण Swapnsanghrsh या चॅनलवर संत Dnyaneshwar माऊलींची तेजस्वी जीवनकथा ऐकणार आहोत. संत Dnyaneshwar माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचे संपूर्ण श्रेय कथालेखकाला देण्यात येत आहे. या कथेमध्ये आपल्या लेखकाने संत Dnyaneshwar माऊलींचे खूप छान पद्धतीने जीवनकथेचे वर्णन केले आहे. चला तर मग संत Dnyaneshwar माऊलींच्या जीवनकथेला सुरुवात करूयात. विपरीत वार्ता वादळवाऱ्यासारख्या वाहतात. वादळवाऱ्याला प्रतिबंध थोडाच करता येतो. विठ्ठलपंतांनी संन्यासी वस्त्र गंगार्पण करून पुनरपि गृहस्थी वस्त्र अंगावर धारण केली आहेत. ही वार्ता इंद्रायणीच्या प्रवाहावर तेव्हाच वाहायला लागली. ज्यानं त्यानं आश्चर्यचकित होऊन तोंडात बोटं घातली, पण कानात मात्र बोटं घातली नाहीत. कालांतरानं तोंडातलीही बोटं निघाली आणि त्यांच्या जिव्हा वळवळू लागल्या. कोणी म्हणावं, कमालच झाली की. अहो, संन्यास घेण्याची घाई आणि तो फेकून देण्याचीही घाई, ही घाई शोभते का? कोणी म्हणावं, हे धडधडीत पाप आहे. या पापाचं प्रायश्चित्त भोगावं लागेल. आणखी एखाद्यानं म्हणावं, केवळ त्यांनाच नव्हे तर हे पाप साऱ्या कुळाला भोगावं लागेल. आता यांना मुलंबाळं होतीलच की. विषयभोग भोगायचे होते तर संन्यास तरी कशाला घेतला? एखाद्या माहितगाराचा आव आणून कुणीतरी म्हणावं, मला तर असं समजलं आहे की विठ्ठलपंतांनी खोटं सांगून गुरूंकडून संन्यास घेतला. संन्यास देण्यात त्या गुरूचा काय दोष? लगेच उत्तर यावं, संन्यास देण्यात दोष नसेल, पण तो संन्यास उतरविण्यात दोष नाही का? कुणीतरी तरफदारी करावी. विठ्ठलपंतांनी पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारावा अशी त्या गुरूनंच त्यांना आज्ञा केली असेल तर? पुन्हा कुणीतरी प्रतिवाद करावा. हा सारा सोयीचा स्वीकार आहे. ते ऐकून एखाद्या भारदस्तानं समारोप करावा, हे सारं विषयासक्तीचं लक्षण आहे. दुसरं काय म्हणायचं? भोगतील आपल्या पापाची फळं. आपल्याला काय करायचं आहे? न बोलणं चांगलं. सारं बोलून हे बोलायचं. टीकाकारांची ही जात मोठी विलक्षण असते. स्वतःच्या पायाखाली काय जळतं हे त्यांना कधीच दिसत नाही. दुसऱ्याच्या पायाखाली जळणारं मात्र त्यांना नेमकं दिसतं. स्वतःच्या डोळ्यातील मुसळ दिसत नाही, पण लोकांच्या डोळ्यातील कुसळ दिसतं. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी कितीही सहनशील असले तरी टीकाकारांची ही जहरी जीवघेणी टीका त्यांच्या अंतःकरणाला जखम करून जाई. या टीकाकारांचं आपण काय एवढं वाकडं केलं आहे म्हणून त्यांनी आपल्यावर हे टीकेचे मर्मभेदक घाव घालावेत असं त्यांना वाटे. त्यांना असंही वाटून जाई की पापपुण्याचे हे ठेकेदार थोडेच आहेत. कुणी यांना हा ठेका दिला? या स्वयंसिद्ध टीकाकारांचा त्यांनी द्वेष मात्र कधी केला नाही. कारण द्वेषातून केवळ द्वेषच निर्माण होतो ही गोष्ट त्यांना निश्चित माहीत होती.
त्यांची समजूत घालण्यासाठी सिद्धोपंत म्हणायचे, हत्ती आपल्या मार्गानं जात असताना श्वान त्याच्यावर असेच भुंकत असतात. त्यामुळे त्यांची धीमी पावलं विचलित थोडीच होतात. देव दयाळू आहे. त्यांच्या मनात असेल तसंच होईल. आताशा त्यांची आणि गणेशाची क्वचितच गाठ पडत असे. कारण तोही गतानुगतिक लोकांच्या पावलावर पाऊल टाकणाराच होता. क्वचित प्रसंगी त्याची गाठ पडली तर विठ्ठलपंत गुरुस्तवन करून म्हणत, गणेशा, गुरुजींची आज्ञा सर्वश्रेष्ठ मानून मी पुनरपि या लौकिक संसारात पदार्पण केलं. माझी बुद्धी मात्र मी गहाण ठेवलेली नाही. यावर गणेशा एवढंच बोले, यद्यपि शुद्ध लोकांविरुद्ध ना करणीय ना आचरणीयम्. यावर विठ्ठलपंत मनातल्या मनात म्हणत, शुद्धाचरण किंवा अशुद्धाचरण कोण ठरविणार? जेव्हा विठ्ठलपंतांची आणि रुक्मिणीची एकांतात गाठ पडायची तेव्हा रुक्मिणी त्यांना म्हणायची, आपण काशीला गेला नसता तर बरं नसतं का झालं? संत Dnyaneshwar माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील कथेत बघूयात. तोपर्यंत आपल्याला कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.